स्क्रीनच्या माध्यमातून आपण पाहणार आहे शिक्षक भरती जिल्हा स्तरावर कशी असेल जिल्हानिहाय शिक्षक भरती. तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जी सकाळ पेपरला बातमी आलेली आहे, आपले माननीय शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी सांगितलेलं आहे की नवे धोरण काय असेल शिक्षक भरतीसाठी, जिल्हानिहाय कशा याद्या लागणार, कशा पद्धतीने परीक्षा होणार, का पूर्ण राज्यासाठी एकच परीक्षा आणि जिल्हानिहाय तुमची गुणवत्ता यादी लागणार, काय आहे ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून मित्रांनो समजून घेऊया. आपण पाहताय पवित्र पोर्टल शिक्षक भरती, मी सूरज सर. आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सर्वांनी कशी शिक्षक भरतीची प्रोसेस असेल, आता येणारी TET परीक्षा कशी होईल ते समजून घेऊया. तर मित्रांनो, सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओ शेअर करा. आणि जर तुम्हाला स्क्रीन थोडी ब्लर दिसत असेल तर उजव्या बाजूला एक सेटिंगचं चिन्ह आहे मित्रांनो, त्याच्यावरती क्लिक करा आणि तुमची जी क्वालिटी आहे व्हिडिओची ती हाय करा, जेणेकरून तुम्हाला ही जी काय आहे स्क्रीन ती अतिशय व्यवस्थितपणे तुम्हाला दिसेल. तर अशा पद्धतीने मित्रांनो ही जी काय शिक्षक भरती आहे ते आपण पाहूया. मित्रांनो, काय आहे बातमी शिक्षक भरतीची, तर सुरुवातीला आपण थोडक्यात पाहूया ही बातमीमध्ये नक्की काय सांगितलेलं आहे. तर पहा, ही जी काय आहे जिल्हा स्तरावर ही शिक्षक भरती आहे ही जिल्हा स्तरावर. तर आता ही जिल्हा स्तरावर शिक्षक भरती कशा पद्धतीने ते घेणार, काय असेल नक्की स्वरूप त्याचं, तर ते आपण पाहूया मित्रांनो. तर हे तुम्हाला इथे दिसत आहे मित्रांनो, शिक्षक भरती ही जिल्हा स्तरावर होणार आहे. तर नव्या धोरणामध्ये माननीय मंत्री महोदय यांचं कसं असेल हे धोरण ते आपण पाहून घेऊया मित्रांनो. पहा, जे काय आहे ते आपण तुम्ही स्क्रीनच्या माध्यमातून मित्रांनो पाहूया. फक्त तुम्ही येथे व्यवस्थित पद्धतीने समजून घ्या. D.Ed झालेल्या स्थानिक पातळीवर शिक्षकांना जी काय आहे नोकरी मिळावी यासाठी राज्य शासनाने धोरण निश्चित झालेलं आहे. आणि यापुढे पोलीस भरतीच्या धर्तीवर मित्रांनो येथे पहा, पोलीस भरतीच्या धर्तीवर जे काय शिक्षक भरती, जे शिक्षण सेवक त्यांची इथे निवड होणार आहे. तर इथे पहा, जिल्ह्याची शिक्षक सेवक पदासाठीची स्वतंत्र गुणवत्ता यादी बनणार आहे. राज्याच्या शालेय शिक्षण विभागाने हे धोरण निश्चित केले असले तरी अद्याप अध्यादेशाची प्रतीक्षा आहे. मित्रांनो येथे पहा तुम्ही की हो जो काय पॅसेज आहे त्यामध्ये सांगितलेलं आहे पोलीस भरती कशी होती, जशी पोलीस भरती होती त्याच धर्तीवर शिक्षक सेवक भरती ही स्वतंत्र गुणवत्ता यादी जिल्ह्यानुसार लागणार आहे. अशा पद्धतीने ही यादी लागणार आहे आणि अशी ही भरती होणार आहे. फक्त ह्याची जी काय आहे हे धोरण निश्चित झालेलं आहे, परंतु अध्यादेश आहे जो अध्यादेश ह्याची प्रतीक्षा, हा अध्यादेश निघणं आता तोपर्यंत आपल्याला वाट पाहायला लागणार आहे.
पुढे पहा मित्रांनो, पूर्वी शिक्षक भरती निवड मंडळामार्फत व्हायची. कशी व्हायची? निवड मंडळामार्फत. 1998, 99, 2001, 2 जे काय आहे 2-3 साली येथे निवड मंडळ असायचं. म्हणजे प्रत्येक जिल्ह्यासाठी एक निवड मंडळ असायचं. ते सांगायचं बाबा सातारा जिल्हा आहे किंवा पुणे जिल्हा, मग तिथे निवड मंडळातून जे काही कॅन्डिडेट येतील त्यांची मुलाखत घेणार, डॉक्युमेंट चेकिंग करणार, त्यांचं थोडंसं इंटरव्ह्यू घेऊन त्यातून ते सिलेक्ट करायचे. अशा पद्धतीने निवड मंडळ होतं. यापुढे पहा, यामुळे स्थानिकांना संधी मिळायची निवड मंडळामुळं. म्हणजे त्याच जिल्ह्यातला असेल तर बाबा त्याला प्राधान्य द्यायचे आणि त्याला संधी भेटायची. पुढे जिल्हास्तरावर भरती होऊ लागली. यातही स्थानिक उमेदवार आघाडीवर असायचे. परंतु जो काही मधला काळ आहे त्या मधल्या काळामध्ये विशेषतः जी कधी 2008, 9, 10, 7पर्यंत तर जिल्हानिहायच मुलाखत ही होती, भरती होती. परंतु 8ला जी परीक्षा झाली एक 10-11 हजारांची, 9ला झाली आणि 10ला झाली. अशा पद्धतीने ज्या काही परीक्षा झाल्या त्यामध्ये पूर्ण राज्यस्तरीय पद्धतीने ही भरती झाली. त्यामुळे काय झालं तर पहा, मधल्या काळात ही भरती प्रक्रिया राज्यस्तरीय केल्याने विशेषतः कोकणातील उमेदवारांना स्थानिक पातळीवर शिक्षक नियुक्ती मिळणे कठीण झाले. कुठल्या उमेदवारांना? तर कोकणातल्या. यातूनच D.Ed B.Ed जे काय आहेत या बेरोजगारांची संख्या वाढली. पुढे कोकणात आंदोलनही झाली, आपण पाहिलं असेल. जो काय आहे तो आपण हा पॅसेज पाहत आहे मित्रांनो. कोकणामध्ये आंदोलन पण झाली, कोकणामध्ये आंदोलन झाली. त्यानंतर जे काय आता शिक्षण विभागाने शिक्षक भरती प्रक्रियेत बदल करत स्थानिकांना, इथे पाहतो मी मित्रांनो, जे काय आहे ते बदल करत त्यांनी कोणाला तर स्थानिकांना जास्तीत जास्त संधी देण्याचा प्रयत्न करण्याचे धोरण आखायला सुरुवात केली. मित्रांनो, सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करा बरं आणि लाईक करा, व्हिडिओची लिंक शेअर करा. ह्या व्हिडिओ बनवण्याच्या मागे मित्रांनो एक तुम्हाला सांगायचे मला, इथून पुढे जी शिक्षक भरती होईल ती कशी होईल आणि त्यासाठी तुम्हाला आत्तापासून अभ्यास करायचा आहे मित्रांनो. तर त्यासाठी मी तुम्हाला काही गोष्टी सांगणार आहे, त्या पण तुम्हाला शेवट व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला ऐकून घ्यायच्या आहेत. त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ काळजीपूर्वक ऐका आणि शेवटपर्यंत ऐका. व्हिडिओची लिंक शेअर करा सगळ्यांना. जर ब्लर दिसत असेल स्क्रीन तर तुम्ही सेटिंग करा, तुमची हाय करा व्हिडिओची क्वालिटी. तर अशा पद्धतीने जे स्थानिकांना जास्तीत जास्त प्राधान्य देण्याचं जे काय आहे ते त्यांनी आता धोरण आखायला सुरुवात केलेली आहे. राज्यात शिक्षक भरती करण्यासाठी पवित्र पोर्टलद्वारे ऑनलाईन अर्ज मागवले जातात. जे आपण 2017ला परीक्षा दिली, 2019ला ती झाली पूर्ण, म्हणजे चालू झाली. तसेच 2022ला ती आता चालू आहे. यापूर्वी शिक्षक अभियोग्यता पात्रता परीक्षा राज्यस्तरावर, जे काय शिक्षक अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी म्हणतो आपण त्याला, ती राज्यस्तरावर घेतली जायची. त्यानंतर राज्यस्तरावरच राज्यातील सर्व जिल्ह्यांसाठी शिक्षक भरती प्रक्रिया एकत्रित राबवली जाते.
एकत्रित आणि उमेदवारांना जिल्हे निवडण्याची संधी दिली जाते. जे आपण आत्ता पाहतोय ते तुम्हाला सगळी माहिती आहे प्रोसेस आत्ताची. मित्रांनो, पवित्र पोर्टल तुमचं 100% तोंडपाठ झालेलं आहे बाबा, की कोणती लिंक आहे कशी, तुम्ही स्वतः मोबाईलवर पण फॉर्म भरता येतात, त्यामुळे ते काय सांगायचं एवढं ही नाही. परंतु जिल्हानिहाय आणि निवड मंडळ कशा पद्धतीने हे होतं ते मी तुम्हाला सांगणार आहे व्हिडिओच्या माध्यमातून शेवटी. तर त्यानुसार राज्यस्तरावर गुणवत्ता यादी तयार करून प्रत्येक जिल्ह्याला उमेदवारांची यादी कळविली जाते. तर अशा पद्धतीने राज्यस्तरीय गुणवत्ता यादीमुळे शिक्षक अभियोग्यता पात्रता परीक्षेत उत्तीर्ण झालेल्या परंतु कमी गुण मिळालेल्या उमेदवारांना संधी मिळत नव्हती. काय व्हायचं तर बाबा आता आपण पाहिलं असेल काय, तर पूर्ण महाराष्ट्रामध्ये कोणत्याही जिल्ह्यातला उमेदवार कुठेही लागलेला आहे. तर जिल्हानिहाय म्हणलं तर कसं होतं की बाबा मला एवढे एवढे मार्क आहेत, मी पुणे जिल्ह्यातला आहे किंवा सातारा जिल्ह्यातला आहे, कुठला आहे, मला वाटते माझा नंबर बाबा लागेल कोल्हापूरला लागेल, तर मी कोल्हापूरला एका ठिकाणीच फक्त अर्ज करणार जिल्हानिहाय पवित्र पोर्टलच्या माध्यमातून, मला दुसरीकडे कुठेही करता येणार नाही. जर तिथे अंदाज घेऊन आपण सगळं अंदाज घ्यायचा बाबा कशा पद्धतीने काय मेरिट कुठल्या जिल्ह्यात जास्त लागतं, आता हे तुम्हाला आलं आहे, तुम्ही 10 वर्ष झाले त्या प्रोसेसमध्ये आहे, त्यामुळे त्या पद्धतीने ठरवून तुम्ही ते करू शकता. त्यामुळे त्याच जिल्ह्यात तुम्ही फक्त तो अर्ज भरायचा जेणेकरून बाबा नंबर लागला पाहिजे अशा पद्धतीने. तर परंतु कमी गुण असलेल्या उमेदवारांना संधी मिळत नव्हती. आत्ता आपण पाहिलं तर आत्ता भेटली का नाही, त्यामुळे पूर्वीप्रमाणे जिल्हास्तरावर शिक्षक भरती प्रक्रिया राबवावी अशी मागणी केली जात आहे. त्यानुसार शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी पोलीस भरतीप्रमाणे प्रत्येक जिल्ह्यात शिक्षक भरती प्रक्रिया स्वतंत्रपणे राबवण्याचा निर्णय घेतला. पहा मित्रांनो, तुम्ही पाहिलं असेल की वेगवेगळ्या न्यूज चॅनलवर पण आलेले आहेत त्यांचे स्टेटमेंट की जिल्हानिहाय शिक्षक भरती इथून पुढे होणार आहे. तर पहा अशा पद्धतीने यासाठी आवश्यक शिक्षक अभियोग्यता पात्रता परीक्षा राज्यस्तरावर एकाच वेळी घेण्यात येणार आहे. मित्रांनो, जी काही परीक्षा आहे स्टेट परीक्षा, ही एकच परीक्षा होणार टेट पूर्ण, जशी आपली होती 2022ला 23ला झाली, तशीच 2017ला झाली डिसेंबरमध्ये. राज्यस्तरावर एकच होणार परीक्षा, सगळ्यांसाठी केंद्र पद्धतीनेच म्हणजे राज्यस्तरीय एक परीक्षा होणार, परंतु गुण तुमचे प्रत्येक जिल्ह्यासाठी त्या डिवायडेड होणार. येथे आता तुम्हाला पूर्ण महाराष्ट्राची रँक तुम्हाला तुमचा काही इथे म्हणजे संबंध नाही आता की बाबा मी पूर्ण महाराष्ट्रात माझा 200 नंबर आहेत आणि माझा नंबर लागेल, विषय सोडून द्या. आता जिल्ह्यानिहाय तुमचा तुमच्या जिल्ह्यामध्ये कितवा नंबर लागतोय हे तुम्हाला थोडक्यात आता समजून घ्यायचे आणि त्यानुसार ती शिक्षक भरती आता खूप महत्त्वाची आहे. तर अशा पद्धतीने ही जी काय तर ही जी परीक्षा होणार आणि भरतीसाठी पवित्र पोर्टलवर अर्ज करताना एका जिल्ह्यासाठी संधी मिळेल तुम्हाला अर्ज करताना. तर मित्रांनो, जे जे कोण लाईव्ह आहेत ते सर्वांनी लिंक शेअर करा बरं आणि सर्वांनी चॅनल सबस्क्राईब करा. आता इथून पुढे खूप महत्त्वाचं आहे मित्रांनो की आता कशी भरती कशी होणार जिल्ह्याने तेही सांगणार आहे.
त्यामुळे काय होणार, एकाच जिल्ह्यासाठी करण्यासाठी संधी मिळेल कोणाला अर्ज करायला. समजा मी पुण्यातला आहे आणि मला बाबा मार्क भरपूर आहेत आणि मला वाटते की बाबा मी सातारा पण द्यावं, पुणे पण द्यावं आणि आता आपण जसे ऑप्शन दिले तसे तसा विषय येथे आता संपणार आहे. येथे फक्त असं की ज्याला एखाद्याला समजा मिडल क्लास मार्क आहेत, समजा 200पैकी 110-12 मार्क आहेत, मग त्यांनी ठरवायचं बाबा आपला मी समजा पुणे जिल्ह्यातला आहे, मग आता माझा नंबर लागेल का बाबा पुण्यात, त्यांनी ठरवायचं तरच अर्ज करायचा. नाही तर बाबा आपला सिंधुदुर्ग, रत्नागिरी, भंडारा जिथे जास्त जागा आहेत तिथे त्यांनी सरळ सरळ त्यांनी अप्लाय करायचं आणि त्या ठिकाणी त्याचा नंबर लागण्याचे चान्सेस आहेत मार्कानुसार. आणि ज्याला खूपच मार्क जास्त आहेत त्याने स्वतःचा जिल्हा न म्हणजे ही करता त्याने निवडायचा अशा पद्धतीने. आणि एकच आहे तुम्हाला ऑप्शन, तुम्हाला दुसरं ऑप्शन द्यायची गरज नाही. त्यामुळे तुम्ही त्या जिल्ह्यातच फॉर्म भरायचा जिथे तुम्हाला बाबा वाटते लागेल माझा नंबर, अशा पद्धतीने. तर पात्र उमेदवारांची राज्यस्तरावर निवड न करता प्रत्येक जिल्ह्यात स्वतंत्र निवड यादी तयार केली जाणार आहे. यामुळे त्या त्या जिल्ह्यातील उमेदवारांना संधी मिळणार आहे. ठीक आहे, आता हे झालं. आता आपण महत्त्वाचं पाहणार आहे मित्रांनो पुन्हा एकदा की या व्हिडिओच्या माध्यमात हे पहा, येथे पहा जे काय आहेत आपले शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर साहेब त्यांनी काय म्हणलेलं आहे, शिक्षक अभियोग्यता पात्रता परीक्षेला प्रत्येक जिल्ह्यातून मोठ्या प्रमाणात उमेदवार बसतात, परंतु शिक्षक भरतीवेळी राज्यस्तरावर गुणवत्ता यादी केल्यामुळे कमी गुण मिळालेल्या उमेदवार मागे पडतात, जे आपण पाहिलं आत्ता. त्यामुळे याच्या पुढे होणारी शिक्षक भरती ही जिल्ह्यासाठी स्वतंत्रपणे राबवली जाईल. स्वतंत्रपणे एका उमेदवाराला एका जिल्ह्यासाठीच अर्ज करता येणार आहे. त्यामुळे कमी गुण पहा मित्रांनो, कमी गुण मिळालेल्या उमेदवारांना जिल्हा स्तरावर निवड करण्यात येणाऱ्या निवड यादीत स्थान मिळणार आहे. कमी, आता कमी गुण आहेत एखाद्याला, मला सांगा मित्रांनो 200पैकी समजा परीक्षा झाली आणि एखाद्याला 40च गुण आहेत, ओपन कॅटेगरी, तर त्याला बाबा त्याचा त्याने ज्या जिल्ह्यात जास्त जागा आहे तिथे जिल्हा निवडला तर भेटेल का? तर नाही भेटणार. त्यालाही तेवढे मार्क पाहिजेत त्या तो जिल्ह्यासाठी पात्र ठरेल असा. तर ज्या जिल्ह्यात निवड झाली त्या जिल्ह्यात त्यांना सेवा बजावावी लागणार आहे. यामुळे अन्य जिल्ह्यातील उमेदवार दुसऱ्या जिल्ह्यात येणाऱ्या म्हणजे दुसऱ्या जिल्ह्यात येण्याची संख्या ही कमी होणार आहे. हे स्टेटमेंट आहे जे दीपक केसरकर साहेब शालेय शिक्षण मंत्री यांचं. तर मित्रांनो जर तुम्ही पाहिलं हे तर येथे तुम्हाला पुन्हा मी सांगतो ही भरती प्रक्रिया कशी असते. 2007पर्यंत, 2007चं उदाहरण सांगतो मित्रांनो, ती जिल्हानिहाय शिक्षक भरती होती. जिल्हानिहाय प्रत्येक जिल्ह्याच्या जागा निघणार आणि त्यानुसार जागा निघल्या की त्यांनी ती ॲड येतात पेपरला वगैरे, आता तर पवित्र पोर्टलला येणार. मग त्याने पवित्र पोर्टलला आलं की आपलं रजिस्ट्रेशन वगैरे काही करायला लागणार नाही. तुमचं थोडंसं लॉग इन वगैरे करायला लागेल, तुमचं सगळं बाकी करायला, पण प्रेफरन्स देणं, लॉक करणं, डाउनलोड करणे जाहिराती, तसलं काही ताप नाही. फक्त तुम्हाला जे काय मार्क आहेत ते तिथं ऑप्शन येणार तुम्हाला, तुम्हाला कोणत्या जिल्ह्यात सिलेक्ट करायचं आहे, आपले मार्क पवित्र पोर्टलला असणारच. आणि आपण फक्त आपल्याला मार्कानुसार कोणत्या जिल्ह्यात आपला नंबर लागेल ह्याच्यानुसार आपण जर आपल्याला मार्क जास्त आहेत मित्रांनो, पहा मला बाबा 160 मार्क आहेत आणि मला वाटतंय मी आहे सातारचा आणि मला वाटतंय की बाबा माझा नंबर पुणे महानगरपालिकेला आपण देऊन टाकावं, पुणे जिल्ह्यात देऊन टाकावं, पुणे जिल्ह्यातली कोणती शाळा भेटेल ती भेटेल आपल्याला. पुणे जिल्हा दिला मी आणि 160 मार्क असून पुण्याला जर मला 160ला न लागता 161ला मेरिट लागलं पुण्याचं, तर मला 160 मार्क असून माझा काही उपयोग नाही मित्रांनो. कारण 160 म्हणजे 161ला जर क्लोज झालं किंवा 160ला क्लोज झालं, आपल्याला 160 आहेत पण आपला नंबर नाही लागला तर आणि आपल्या सातारा जिल्ह्याचं मेरिट लागलं 140, तरी तुमचा येथे काही उपयोग नाही, तुम्हाला कायम अपात्र घोषित केलं जाणार. की असं नाही ते बाबा की मला त्या जिल्ह्यामध्ये नंबर नाही लागला म्हणजे सातारा लागेल, असं काही नाही. त्यामुळे मित्रांनो विचार करूनच तुम्हाला इथे प्रेफरन्स द्यायचे आहेत. प्रेफरन्स म्हणजे जिल्हा निवडायचा आहे, जेणेकरून तुमचं येथे खरीच परीक्षा पाहिली जाणार आहे. जर मी पुणे जिल्ह्यातला आहे आणि मला जर मार्क आहेत 130 आणि मला वाटते पुणे जिल्ह्याला जागा आहेत 2000 आणि माझा काही नंबर इथे लागू शकत नाही, मला जरा थोडं, तर मी माझ्या थोडासा अनुभवानुसार मी पश्चिम महाराष्ट्र, विदर्भ ह्यातली कोणताही एक जिल्हा निवडेल, तेथे बाबा OBCचे जास्त जागा आहेत आणि त्यानुसार मी प्रेफरन्स देईल. अशा पद्धतीने ही भरती होणार आहे. मित्रांनो, अशा पद्धतीने ही शिक्षक भरती आहे ती जिल्हास्तरावर इथून पुढे होण्याच्या वाटचाल चालू झालेली आहे. नवे धोरणामध्ये हा भाग त्यांनी घेतलेला आहे, परंतु ह्याचं जे काय आहे अध्यादेश ते आता निघण्याचे अजून प्रतीक्षा करावी लागणार आहे. तर मित्रांनो, NREGची काय 2024ची 25ची जी काय टेट परीक्षा आहे त्या दृष्टीने मी काही मानसशास्त्राचं तुमच्यासाठी नोट्स तयार केलेले आहेत आणि त्या स्क्रीन रेकॉर्डिंगच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत मी शेअर करणार आहे. तर मला एक आनंद वाटतो की मी जवळजवळ 4 ते 5 बुक घेऊन 2012पासून 13पासूनचे ते काय 2022-23पर्यंतचे टेट परीक्षा झाले TET, त्याचे सर्व प्रश्न मानसशास्त्राचे मी त्यात इन्क्लूड केलेले आहेत आणि ते फ्री ॲट एनी कॉस्ट, कोणत्याही म्हणजे कॉस्ट न घेता मी स्क्रीनच्या माध्यमातून यूट्यूबवर ते फक्त तुम्हाला रोज किंवा 2 दिवसांनी एक 15 ते 20 मिनिटांमध्ये जेवढे काही प्रश्न असतील किंवा काही माहिती असेल ती तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे. त्यामुळे सर्वांनी या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ शेअर करा. मित्रांनो, पुन्हा एकदा तुम्हाला मी शुभेच्छा देतो आणि येणाऱ्या टेट परीक्षेसाठी तुम्ही चांगला अभ्यास करा हेच माझ्याकडून सांगणं आहे तुम्हाला. बाकी तुम्ही कोणताही विचार करू नका, फक्त मार्क पडले पाहिजेत. सर्वांनी एकदा चॅनलला लाईक करा बरे, चला व्हिडिओला लाईक करा आणि सर्वांनी आपल्या मित्रांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.